नमस्कार, avanya fashion YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन आणि आपण एक्सप्लोर करणार आहे रक्षाबंधन. ए नायडा, ए नायडा, ए नायडा, काय करते? काय खाते? काय खाते? हा, दादा कुठे गेले? मामाकडे गेले. दादा अजून आलाच नाही. काय खाते? मला दे, मला दे. अय ए, मामा चालले का तू? मामा चालले? कोण घेऊन चालले? कोण घेऊन चालले? राहतो आतमध्ये. Bye bye. अहो पाहिजे तुला? हो पाहिजे.
तू आते कोणची?
माझी.
नाही, आमची. पण बाजू.
मोठी बरोबर
रोज रोज लावलं थोडी भेटते.
इकडे.
मामा.
हा
बाजू ना. काय बोलायचं तू? राखी बोलायचं. बस.
अजून अर्धाच लागेल.
छोटा आहे तू.
ए जा, बस जा, बस जा तू.
चिमू व्हिडिओ.
बंकर बंकर.
इथं याच्या डायरेक्ट पेटले, लाल पेटले.
दोघांचा फोन आला.
नवरा बाकी.
हा.
माणसं वेगळा दिसतो मोबाईल. शिकवायला लागतं सगळं. श्रुती गं.
ही माझी पट्टी काय आहे?
हे बाई, तिला काय राखी?
याची गोष्ट बिंदू बघ.
Hello guys. यांना समजत पण नाही. आवऱ्या लेट येले या या बा.
ताई, मावर जाम.
ही बाई मोठी बनीस.
ही माझी मामी आहे का?
हाय.
हे दुसरा ब्लॉगर.
गाव मोठा माझ बाचा नाही, छोटा मा गाव.
ए, दुसरा ब्लॉगर हा.
या आवरे लेट येले ना नाश्ता, मग त्यांना कोण नाश्ता देईल? आवरे लेट येले आधीच. वाजले किती बघ, हे बघ वाजले किती बघा. नाही, आता आले नसेल तर नाश्ता दे का ना, नाश्ता द्यायचा आहे ना.
आता बोला.
दादाला एक कर, टिकली लाव, टिकली लाव दादाला.
पहिली आहे सगळी.
हा, तांदूळ टाक दादाच्या डोक्यावर. आऊस का
थोडासा का?
आणि दादाला पेढा बरं. हा,
सेम सेम राख्या होतील मग. ब्रो ब्रो दोन दोन ब्रो.
नाही रे, वेगळी आहे. ही वेगळी आहे.
इथे इथे इथे.
मियाने पण ब्रो लिहून
गोल राखी.
तिने चॉईस केलंय.
आता इथे बघ. इकडे जवळ आहे ना.
दादा पाय पडतो बघ.
शाबास किती आहे?
या गिफ्ट.
Thank you, thank you.
तिने हलू हलू.
नाही घे. बस बस बस.
दादानेच पेढा खाल्ला बघ.
अरे.
जोग बघ.
पाय पर, पाय पर पहिले. ए, इथं उभं राहा.
माझ्या म्हणजे शालेन दिशी.
शाबास किती?
आता झाला, सगळ्यांची राखी बांधली. आपल्या माझ्या बहिणीची. आता फक्त शालेंच्या तीन चार जण बाकी आहे.
शालेंच्या तीन चार दोन्ही.
बहिणीची बाकी आहे.
इकडं बघा, टिकली बघा.
पेढा पाहिजे पेढा.
आता काय केलं माहितीये का? आता उद्यापासून दादा दोघं जण पुढच्या वर्षी पैसे कमवतील, मग सगळ्यांना एक एक कपडे
सिया, सिया.
राखी बांध.
टी शर्ट
महिन्याला 20 रुपये.
नाही का ताई?
नाही, पुढच्या वर्षी पैसे बस झाला. दोनदा तीनदा आणलं. पुढच्या वर्षी पैसे पैसे परत टाकते. दुकानात 2 दिवस लागले.
खाल्ला.
मग तुला हात तो काय?
शाबास किती?
नीट पकडा ना.
अरे, कपडे घालता का मग तुम्ही चालीत नाही. बाबा, माझ्या पोरीने काय दिलं? कोण दिलं? अंकल नाही दिले बाबा. ये. ये ये. ए, जे का
ए मामा, मी गाणी लावतो म्हणून नाही लावत ना.
ए ताई, कुठे आणले बोलते गळ्याची? गळ्याची कुठे आणले बोलते?
हे 50 तोला आहे, 50 तोला.
कपडे चेंज करून सांगा ना, मी तयारी करून आलो असतो.
हे सगळं ब्लॉग होलं ते. हे कुठं ब्लॉग होला?
बरीच फिरले, मोठा ब्लॉग बोल वाटतं. बाबा
अजून आपण संध्याकाळी जाणार आहोत ना.
संध्याकाळी सारू घ्या हाता कटाला आले मला. मला जरा आता एक सात
नाही, एक काम करा आता, आजीत राहुल आपण
बसले.
बोलून त्याला. हे दोघं आम्ही दोघं करायचं.
आम्हाला घर
दादाने गिफ्ट दिलेलं आहे, बघू avanya ला काय गिफ्ट दिलेलं आहे. चैन, 50 तोल्याची चैन, 50 तोल्याची चैन दिलेली आहे.
लगेच. ए, आईला बोला ना, आईला.
बघू शकता आपण डायरेक्ट सिद्धू धाब्यावर आले, पण भाऊ बहीण सगळे रक्षाबंधन झाल्यानंतर सिद्धू धाब्यावर जेवायला आले आहे. बघू शकता रुमाली रोटी आलेला आहे, लेट आलेले आहे पूर्ण संपल्यानंतर खायला. बघू शकता रुमाली रोटी आली आहे. जया का जया अख्खी खाणार आहे रुमाली रोटी. बघा, खाशील का? नक्की अख्खी खाशील? पूर्ण रोटी खाणार होता जयेश आणि बघा पूर्ण खालीच केलेलं आहे त्यांनी. खरोखर एक नंबर काम आहे. लागतं का रे खायला? लागतं का रे? ए, ए जया, लागतं का खायला?
अरे, तू फेमस करशील मला.
अरे, फेमस झाला, अखे झाला, फेमस होशील ना तू.
मित्र वाजवतील जरा नाही.
अरे, पहिले तू फेमस झालेला आहे, तुला काय फेमस करायचं?
जेवायला आलाय मग दाखवतो जेवायला.
अरे बस, तुला आवडेल का तेवढ्या माझी खूप.
घेतले, तोच घेतले.
वेफल खायला आल्या बघा, वेफल खायच्या तयारीत कशी बसल्या सगळी. वाट बघता ना कधी येतील ना कधी खाता असं झाले.
Three Sister Waffle and sponsored by Three Sister Waffles.
अरे, बाहेर नाही निघायचं, अंकल आतमध्ये परत.
कवा यायचा, कवा यायचा?
कवा कवा खायचं ना, येईल ना.
येईल मग, कवा येईल त्या?
अरे, तर थोडा तर टाइम आवडीचा ना आहे.
वजन कमी केलं.
खा खा के मोटा हो गया.
और फिर कम होने का.
खा खा के मोटा हो गया.
जल्दी से कम नहीं होने का.
काय घेतले तुम्ही? वफेल. लबुबू दाखव ना, लबुबू, लबुबू दाखव ना. अरे लबुबू, ए लबुबू दाखव ना, लबुबू दाखव ना. ए लबुबू दाखव. ही बाई, ही लबुबू, ही लबुबू. ही लबुबू, ही लबुबू आता.
ही लबुबूची.
ही लबुबूची पोर.
चॉकलेट भारी आहे.
ही बघ लबुबूची पोर, ही लबुबूची पोर, ही लबुबूची पोर.
अगं बाई, इथं नाही बसलो मी.
ए मी जादू.
हे बघ जादू.
जादू.
जादू बघ, कलिंगड दिसतंय.
Army, army, army. गुडू गुडू गुडू. आपण सोनावाला पाहिजे.
सोनावाला 50 तोला. अरे, तुम्ही चांदी घेतली तुम्ही.
अरे चांदी.
ही चांदी आहे, सोना नाही.
50 तोला चांदी.
अरे, पण चांदी आहे ती.
50 तोला चांदी.
माझ्याबद्दल काहीतरी सांगा.
तू तुझ्याबद्दल काय सांगू? तुझ्याबद्दल काय सांगायचा?
आम्ही बाबा, आम्ही मी सुंदर आहोत तुम्हाला वाटतं. सुंदर, इंटेलिजंट, अजून
हा.
फालतून, फालतून, फालतून.
करामती एकाच दोन करून ठेवला.
सांगू का मी, सांगू का?
हा.
तू एक नंबरची तुरतुरी आहे. बरोबर बोललो ना? हा? बरोबर बोललो का? तुरतुरी ना, तुरतुरी ना, ही एक तुरतुरी टू बारीक तुरतुरी.
अरे, एका जागी ठेवा ना.
हा तो तुम्ही या पोऱ्याचा काय वेगळाच चालला होता.
इकडे पाय, इकडे पाय.
चालू होता.
हिने
सगळ्यांना भेटताना या पोरीला भेटताना ही पोर बोलतो मी आता घरात जा.
पाऊस आलेला सगळं आराम.
ए, तो ब्लॉग मध्ये
पागल झालं लागले. आता चहा ना आणला तिथे बाहेर गोंगल भरा.
परत होता पाऊस, पोरांना वाटतं वरच्या काय बोलतात नाही.
नाही नाही, पाऊस पडतोय. पाऊस नाही, एसीचं पाणी एवढा कोणी येत पण नाही.
असा ब्लॉग बनवला नाही की
ए, लबुबुनी घेतला नाही की खायला? लबुबुनी घेतला नाही खायला? चांगलं लागतं का? एक नंबर, जाम भारी. तुला कसं लागतं? कसं लागतं?
अशा कर अशा.
कसं लागतं? अशा असं लागतं तुला?
मला भाजी लागते.
भारी लागतंय. कसं लागतं?
याला जाम थंडी लागत होती. यो बोलता मला आता वेफल दे गरम गरम, बोलता काय आहे होत.
याने कलिंगड घातले डोक्यात.
माझी का लबू चालत नाही ना, चालू आपण.
कशाला? तुम्ही खाले, तुझ्या नाकाला पण खावले का तुम्ही?
लबू चालू जा, चला. लबू दाखवतो लबू.
कोण?
तो मला लबू.
या तुला यो डार्क, यो डबल यो यो ओव्हरलोड चॉकलेट असतो. हा, यो ओव्हरलोड चॉकलेट जे कंचा तरी यो बेल्जियम असतो, यो बेल्जियम किटकॅट आहे.
डबल एक का? तुम्ही खाला काय? तुम्ही खाला? कलिंगडानी खाला?
खाल्ला बाबा.
आता आम्ही पोचलो घरी आणि ब्लॉगला एंड करतो. Thank you for watching.
Bye.